अ, नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे सोमवार आणि आज आहे विशालची सुट्टी.
सुट्टी.
आणि आज आम्ही थोडं उशिरा उठलो आहोत. आता वाजले दहा साडेदहा झालेत आणि आज उशिरा उठलो, उशिरा अ, आंघोळ वगैरे केली, मस्त आता फ्रेश वाटते. आता जस्ट चहा घेऊ आम्ही दोघं जण मिळून आणि ब्रेकफास्ट पण बनवायचा आहे. आणि विशाल, अ, आरविश पण उठलाय, लवकरच उठला आज तो पण, आणि मस्ती चालू आहे त्याची. त्याची आंघोळ बाकी आहे पण अजून आरविशची. तर इकडे आहे आरविश. आरू हाय कर बेटा सर्वांना. फ्लँकीस दे, फ्लँकीस दे. वा, तुझं नोच कुठे बाबू? हो, आता ब्रेकफास्टमध्ये काय बनवणार आहे तर आज थोडा साऊथ इंडियन प्लॅन आहे माझा बनवायचा, म्हणजे इडली डोसा वगैरे या सगळ्या गोष्टी तर बनवत असते. तर आज विचार केला आप्पे बनवते आणि छान लागतात, हलकं फुलकं आणि मस्त लागतं. त्यामुळे मग आज आप्पे बनवायचा माझा प्लॅन आहे आणि आता सुरुवात करेल, म्हणजे एक नाश्ता बनवते आणि तुमच्यासोबत पण झटपट शेअर करते की आम्ही ब्रेकफास्ट कसा बनवतो, म्हणजे मी आप्पे कसे बनवते हे थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करते. चला मग. ह्या इडलीचं पीठ आप्पे बनवण्यासाठी मी हे पीठ घेतलं आहे आणि भिजवलं कसं आहे तर जसं आपण इडली भिजवण्यासाठी उडदाची डाळ, तांदूळ, थोडेसे पोहे असं घेतलं आहे. आणि ते रात्री मी म्हणजे काल सकाळी भिजत घातलं होतं, रात्री थोडं वाटण करून घेतलं आणि थोडंसंच भिजत घातलंय कारण मला फक्त आप्पेच बनवायचे होते त्याच्यासाठी. किंवा मग विचार केला होता आप्पे किंवा डोसे बनवाल, पण विचार बोलले आप्पे बनव, पटकन होतील पण आणि इझी पण जातं बनवायला आणि टेस्टी लागतात थोडक्यात. तर मग आज आप्प्याचा प्लॅन आहे, डोसे तर मी नेहमी बनवतच असते. तर मग आता हे बनवायला सुरुवात करते. आणि रात्री पण वाटून ठेवलं होतं, आता सकाळपर्यंत छान मुरलंय ते पीठ आणि आता बनवायला सुरुवात करते. आणि इकडे तुम्ही बघू शकता हिरवी मिरची एकदम बारीक कट करून घेतली आहे, कांदा घेतलाय आणि कोथिंबीर घेतली आहे. या व्यतिरिक्त तुम्ही गाजर टाकू शकता, शिमला मिर्च पण खूप छान लागते याच्यामध्ये. याआधी मी शिमला मिर्च टाकून पण बनवलेत आप्पे, पण आज माझ्याकडे नाही आहे घरामध्ये, म्हणून जे साहित्य आहे त्यामध्येच मी बनवते. तर तुम्ही बघू शकता इकडे मी हिरवी मिरची ऍड केली पिठामध्ये, कांदा कांदा एकदम बारीक चिरून घेतलाय मी. आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. कलर बघ सुंदर दिसतोय. आणि चटणीसाठी म्हणाल तर चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, फुटाण्याची डाळ आहे, लसूण आहे आणि नारळ आहे. तर हे सगळं वाटून घेते, चटणी तयार करून घेते आणि तर फोडणी देईल चटणीला थोडक्यात. तर चला मग
छान दिसते चटणी.
हम्म, छान होते. ॲक्च्युली खूप जण याच्यात साखर टाकतात, अद्रक टाकतात, दही टाकतात, कोथिंबीर ॲड करतात, म्हणजे खूप प्रकार आपण याच्यात ॲड करू शकतो. चिंच टाकतात, गूळ टाकतात, पण मला ही अशी सिंपल आवडते. आणि हां, जेव्हा मी शेंगदाण्याचं शेंगदाणा टाकून जी चटणी करते ना, त्याच्यामध्ये मी चिंच ॲड करते, गूळ ॲड करते. त्याच्यानंतर अजून मला जर वाटलं तर मी दही पण टाकू शकते. म्हणजे मला जे वाटेल ते मी टाकते शेंगदाण्याची जेव्हा करते ते. आणि विशेष करून आप्याचं भांडं आहे, स्वच्छ धुवून घेतलंय मी आता याला. आणि याच्यामध्ये थोडं थोडं तेल सोडणार आहोत आपण. गरम होऊ द्यायचंय त्याला. आता छान तापलंय, बघू शकता. तो बारीक पण एकदम मिडियम ठेवलाय. आणि हे झाकण ठेवून घेते त्याच्यावर, शिजू द्या. तोपर्यंत आपण चटणीला फोडणी घालून घेऊ. चटणीला फोडणी घालून घेण्यासाठी हे मी जास्त चटणी नाही म्हणून फक्त दोनच चमचे तेल घेते आणि गॅसवर ठेवेल. आणि आम्हाला ना सिम्पल आवडतं, म्हणजे असं जास्त गाजर, त्याच्यानंतर शिमला मिर्च आणि जास्त गोष्टी आवडत नाही विशालला, मला सिम्पल आवडतं. फोडणीला पण मी एकदम किंचित थोड्या गोष्टी घालते, म्हणजे फक्त राई आणि कढीपत्ताच घालून फोडणी देणार आहे. काय नाही बेटा, अजून नाही झाले, थांब दोन मिनिटं होतील आता. छान सुगंध येतो ना चटणीचा, फोडणीचा, तडक्याचा सुगंध छान येतो.
टाकू का ते? नाही झाले रे. वीरूला आप्पे खायचे आहेत. <laughs> वीरू बोलते काकी झाले, काकी झाले. मी बोलते नाही झाले, थांब अजून. निघालेत. फक्त एकाचाच थोडा प्रॉब्लेम झाला होता, हा निघत नव्हता लवकर, मग तेल सोडलं थोडं तर मग तो पण निघाला. तर हे होत आहेत सगळे बाकीचे. चला काढून घेऊ.
इथे वीरूला साऊथ इंडियन खूप आवडतं खायला.
हा ना रे.
वीरूला इडली, आप्पे, डोसा है ना वीरू? तुला आवडतात ना वीरू खायला?
इकडे बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडने छान भाजलेत आता हे. वाव, काय नाही बाबू, झाले आता, असंच खायचे.
आता काय करणार? आता काय? काकीने काय केलंय? हे हे कोणी वाजवलं? हे वाजवलं. काकी काय केले?
काढून घेऊया.
आप्पे
काय रे, गरम आहे खूप, वीरू हात नको लावू, खूप जास्त गरम आहेत ते.
सगळ्यांनी खाणार आहे सगळे.
सगळे मिळून खायचे.
काका काका पण खाणार.
हो
पे ह्या पे पण मला आवडत होते.
आवडतात तुला?
हा, मला सहलीला आप्पेच नव्हते.
हम्म, खा मग.
मग एकाला जागा नाही राहिली वाटतं. तर काढतोय दांडी. काका आलो.
पुन्हा स्लो गॅसवरती झाकण ठेवून देते. आणि इकडे
आई र काकी दिसती म्हणून खाली करे.
हे घ्या चटणी.
हा ब हा आता बबरे आप्पेचे बबरे.
आणि इकडे तयार आहेत गरम गरम आप्पे, बघू शकता.
आप्पे.
चला आम्ही मस्त चौघ जण, Aarvish, मी, विशाल आणि वीरू, आम्ही चार जण आहोत घरात.
वीरू.
आणि मस्त आता आप्पे बनवले आहेत. कसे?
वाव.
वाव वाव. इकडे हे चौघ जण पण खात बसलेत. कसे झालेत वीरू? छान आहे.
खूप भारी, खूप भारी आहे ना आरू? आरू छान कर, छान.
अरू कसे झाले? छान छान आहे. हम्म, छान छान आहे. मिरची आहे पण त्याच्यात, जरा जपून खा. छोटं छोटं कापलेलं आहेत. आणि आरविशला भरवताना जरा व्यवस्थित. वीरूचं काय नाही, वीरू खातो. छान झालेत. आणि विशाल, Aarvish सगळेजण मिळून खातायत, सोबत मिठ्ठू पण आहे.
तर मंडळी आप्पे हे खाऊन झाले आहेत आणि ताटात थोडे झाले आप्पे. एकदम म्हणजे एक साईडला विरू, एक साईडला आरू, विशाल आणि परत मिठ्ठू पण यांच्यामध्ये. खरं तर मिठ्ठू पण विशालला बोलतो दे मला दे मला, देला चावत होता अक्षरशः, मला दे मला दे म्हणून. एवढं सर्वांना आवडले आप्पे आणि छान झाले होते. खरं तर पुरले नाही, आता नेक्स्ट टाइम जेव्हा बनवेल तेव्हा जास्त बनवेल. आणि आता स्वयंपाक स्वयंपाक पण करायचा आहे आणि एका महत्त्वाच्या कामासाठी पण जायचं आहे खाली. तर आता मी लगेच खाली उतरणार आहे, इथे जवळच जायचं आहे, बाजूच्याच बिल्डिंगमध्ये काम आहे माझं, तर मग तिकडेच जायचं आहे. तर चला, स्वयंपाकाची तयारी चालू झाली. इकडे वरण भात वरण भाताचा कुकर लावलाय आणि सोबत ही भेंडी स्वच्छ धुवून घेतली, आता पुसून घेईल तिला. तर विशालला मसाल्यामध्ये भेंडी आवडते, मसाल्यामध्ये म्हणजे लाल तिखटमध्ये भेंडी आवडते आणि मला हिरवं म्हणजे हिरवी मिरची आणि कांदा घालून घेतलेली भेंडी आवडते. खरं तर मला सिंपल आवडते आणि विशालला सगळं मिक्स आवडतं, कांदा टोमॅटो वगैरे असं. तर मग आज विशालची सुट्टी आहे, तर मग विशालच्याच आवडीची बनवेल. आणि भेंडी आणली का लगेच बोलतात तुझ्या पद्धतीची बनवू नको, माझ्या पद्धतीची बनव. म्हणजे तिथं आमच्या दोघांची आवड निवड ही वेगळी आहे, त्यांना वेगळी भाजी आवडते, मला वेगळी आवडते. भेंडीच्या बाबतीत तर तुम्हाला सांगितलंच. मेथीची भाजी पण मला सुकी आवडते, कांदा हिरवी मिरची मधली शेंगदाण्याचा कूट किंवा बटाटा घालून. आणि यांना पातळ भाजी आवडते, शेंगदाण्याच्या कूटमध्ये पातळ भाजी करतात ती यांना खूप जास्त आवडते. अजून खूप अशा भाज्यांचे खूप प्रकार आहे. यांना पत्तागोबी आवडत नाही, मला पत्तागोबी आवडते. यांना शिमला मिरची आवडत नाही, मला शिमला मिरची आवडते. आणि यांना ती अजून एक म्हणजे वाला वाला असतात बघा, वाल्याच्या शेंगा असतात, पापडी म्हणतात काही लोक त्यांना. विशालला ती भाजी बिलकुल आवडत नाही आणि मला ती भाजी म्हणजे प्रमाणाच्या बाहेर आवडते. असं आमच्या दोघांच्या आवडीनिवडी ह्या खूप वेगळ्या आहेत भाजीच्या बाबतीत. तर मग मला आता जेव्हा बनवायचं असेल तेव्हा विशालच्याच आवडीचे बनवते. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगेल, जी दही असते, दह्याची जी आपण कढी बनवतो ती विशालला बिलकुल नाही आवडत आणि मला खूप आवडते. मग मी काय करते, माझ्या माहेरी गेले ना बाईंना आवर्जून ह्या सगळ्या भाज्या बनवायला सांगत असते की बाई ह्या बनवा ते बनवा असं. कारण इकडे विशालमुळे मला ह्या गोष्टी खायला जमत नाही जास्त आणि माझ्यासाठी एकटीसाठी काय बनवणार, त्यामुळे मी नाही बनवत जास्त अशा भाज्या. आणि तेल टाकून घ्यायचं. तर मंडळी भेंडी चिरून झालेली आहे आणि आता भेंडीची एक साईड भाजी एक साईड वरणाला फोडणी देते. तुम्ही इकडे बघू शकता भात पण झाला आहे आणि वरण शिजवून घेतलेलं आहे मी. इकडे भेंडी पण कट करून घेतली आहे, सोबत लसूण पण सोलून घेतला, चिरून घेतला बारीक लसणाला पण डाळीला फोडणी घालण्यासाठी.
इकडे लगेच वरणाला फोडणी देऊन घेतली आणि सोबतच विशालला जशी मसाल्यामधली भेंडी आवडती ती बनवायची सुरुवात केली होती.
ही अशी भाजी विशालला आवडते, तुम्ही इकडे बघू शकता, ही विशालची चॉईस. विशालचं जेवणाचं ताट रेडी आहे.
इकडे बघू शकता भेंडीची भाजी, वरण, भेंडीची भाजी, वरण, त्याच्यानंतर चपाती आणि इकडे आहे पापड. आता विशालला देते जेवण. ॲक्च्युली कसं आहे, ऑफिसला असल्यानंतर तुम्हाला माहिती आहे सुकी भाजी चपातीच खावी लागते, पण घरी असल्यानंतर मग सगळं स्वयंपाक असतोच. आणि हे तर सुट्टीलाच असतं, जेव्हा त्यांची सुट्टी असते ते. तर कशी वाटली तुम्हाला ही भाजी? आणि त्याच्यानंतर तर आजच्या व्हिडिओमध्ये आप्पे बनवले, त्याच्यानंतर भाजी बनवली, बाकी सगळ्या घरातल्या गोष्टी तुम्हाला थोडं थोडं दाखवल्यात. हे सगळं कसं वाटलं मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आणि या सर्वजण जेवण करायला. बाय.